जर तुम्ही हा व्हिडिओ एक फेब्रुवारी पूर्वी पाहत असाल तर समजा की तुम्ही खूप नशीबवान आहात, कारण त्या दिवशी एक महासंगम म्हणजेच महायोग तयार होत आहे, जो थेट बासष्ट वर्षांनंतर पुन्हा येईल. आता हा योग थेट दोन हजार सत्त्याऐंशीमध्ये येईल, त्यामुळे ही संधी अजिबात सोडू नका. रवि पुष्य नक्षत्र आणि माघ पौर्णिमा यांचे हे मिश्रण अत्यंत शक्तिशाली असते. अशा दिवशी तुम्ही जे काही मनापासून मॅनिफेस्ट करता ते लवकर पूर्ण होते. यासाठी एक सोपा उपाय करायचा आहे. एक कागद घ्या आणि त्यावर हळदीने श्री लिहा. त्यानंतर तो कागद दुमडून एका ग्लास पाण्यात टाका. काचेचा ग्लास असल्यास उत्तम. आता तुमच्या कोणत्याही तीन महत्त्वाच्या इच्छा किंवा एक इच्छा प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणजे ती पूर्ण होत आहे असे समजून पाण्यात पाहून बोला. हा ग्लास दिवसभर पूजाघरात ठेवा आणि एक तारखेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात तसाच उघडा ठेवा. दुसऱ्या दिवशी हे पाणी आणि तो कागद घरच्या किंवा बाहेरच्या झाडाला अर्पण करा. हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला आयुष्यात मोठा बदल जाणवेल. जर तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्यास तयार असाल तर आत्ताच कमेंटमध्ये मॅनिफेस्ट लिहा.